नमस्कार, Thane Live मध्ये सर्व प्रेक्षकांचं अगदी मनापासून स्वागत. आनंद आश्रम येथे सध्या आपण आहोत आणि युवा सेनेचे कार्याध्यक्ष पूर्वेश सरनाईक यांच्या नेतृत्वात आपण पाहू शकतो महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्या माध्यमातून वादग्रस्त वक्तव्य करण्यात आलेलं आणि या वक्तव्यानंतर आपण पाहू शकतो युवा सेना जी आहे ती चांगलीच आक्रमक झालेली आपल्याला पाहायला मिळते. पृथ्वीराज चव्हाण यांच्या विरोधात आपण पाहू शकतो युवा सेनेचे कार्याध्यक्ष पूर्वेश सरनाईक यांच्या नेतृत्वात आंदोलन सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळते. मोठ्या प्रमाणात युवा सेनेचे पदाधिकारी आपल्याला आनंद आश्रमच्या बाहेर पाहायला मिळत आहेत. सनातन नाही वादग्रस्त वक्तव्य पृथ्वीराज चव्हाण यांच्या माध्यमातून करण्यात आलेलं आणि या वक्तव्याच्या विरोधात आता आपण पाहू शकतो युवा सेना जी आहे ती चांगली आक्रमक झालेली आपल्याला पाहायला मिळते. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे छायाचित्र हाती घेऊन आपण बोलू शकतो गर्व से कहो हम हिंदू है अशा आशयाचा फलक सर्व पदाधिकाऱ्यांनी आपल्या हाती घेतलेला आपल्याला पाहायला मिळतोय आणि युवा सेनेचे कार्याध्यक्ष पूर्वेश सरनाईक यांच्या नेतृत्वात आपण पाहू शकतो हे आंदोलन ठाण्यातील आनंद आश्रमच्या बाहेर सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. भगवा नाही सनातन दहशतवाद असं वादग्रस्त वक्तव्य पृथ्वीराज चव्हाण यांच्या माध्यमातून करण्यात आलं होतं आणि आता आपण पाहू शकतो माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्या वक्तव्याच्या विरोधात आपण पाहू शकतो युवा सेना जी आहे ती आक्रमक झालेली आपल्याला पाहायला मिळते आणि गर्व से कहो हम हिंदू है अशा आशयाचे फलक आपण पाहू शकतो सर्व पदाधिकाऱ्यांच्या हाती आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि या ठिकाणी पृथ्वीराज चव्हाण यांच्या वक्तव्याच्या विरोधात युवा सेना जी आहे ती आक्रमक झालेली आपल्याला पाहायला मिळते. युवा सेनेचे कार्याध्यक्ष पूर्वेश सरनाईक यांच्या नेतृत्वात ठाण्यातील आनंद आश्रमच्या बाहेर आपण पाहू शकतो निदर्शने केली जात आहेत. युवा सेना आक्रमक झालेली आहे. आपण पाहू शकतो युवा सेनेचे पदाधिकारी आपल्याला पाहायला मिळत आहेत.
माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्या वादग्रस्त वक्तव्याच्या नंतर आपण पाहू शकतो युवा सेना जी आहे ती आक्रमक झालेली आपल्याला पाहायला मिळते आणि आता कार्याध्यक्ष पूर्वेश सरनाईक हे माध्यमांशी संवाद साधतात.
पूर्वेजी, आज आपण पृथ्वीराज चव्हाणच्या विरोधात आंदोलन केलेलं आहे, त्या वक्तव्याबद्दल काय सांगाल बाबत?
नाही, मी एवढंच सांगतो की आज आपण महाराष्ट्रामध्ये राहतोय आणि महाराष्ट्रामध्ये राहत असताना हिंदू धर्माबद्दल अपशब्द वापरणारे महाराष्ट्र राज्याचे पूर्व मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण साहेब यांनी काल जे वक्तव्य केलेलं आहे त्या वक्तव्याच्या विरोधात आज या ठिकाणी युवासेना हे इथे आंदोलन करते. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्यांचा पूर्वीचा असलेला मतदारसंघ कराड असेल, त्या संपूर्ण सातारा जिल्ह्यामध्ये आणि उर्वरित संपूर्ण पश्चिम महाराष्ट्रामध्ये सुद्धा ह्या विरोधात आज युवा सेनेच्या वतीनं निषेध आम्ही करतोय. आज राज्याचे मुख्यमंत्री पद ज्यांनी स्वीकारलं होतं असे पृथ्वीराज चव्हाण साहेब अशा पद्धतीचं वक्तव्य करतायत, हे खरंच महाराष्ट्राच्या दृष्टिकोनातून अतिशय खराब गोष्ट आहे. मी आपल्या सगळ्यांना एवढंच सांगतो की आज महाराष्ट्रामध्ये आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली शिवसैनिक आणि युवा सैनिक हे अतिशय चांगल्या पद्धतीचं काम करतायत. हिंदू धर्माचं रक्षण करण्यासाठी आदरणीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे तसेच धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या आशीर्वादानं आज शिवसेना पक्ष हा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हिंदू धर्माला हे त्या ठिकाणी जागृत ठेवण्याचं कार्य हे शिवसेनेच्या वतीनं करत आहे. अशा वक्तव्याने महाराष्ट्राच्या संपूर्ण नागरिकांची, संपूर्ण महाराष्ट्राच्या जनतेचं दिशाभूल करण्याचं काम हे पृथ्वीराज चव्हाण साहेबांनी केलेलं आहे आणि त्यांच्याच विरोधात आज या ठिकाणी ठाण्यामध्ये आम्ही हा आंदोलन केलेलं आहे. मी आपल्याला मीडियाच्या माध्यमातून आदरणीय पृथ्वीराज चव्हाण साहेबांनी एवढंच सांगू इच्छितो की आमचं वय जरी छोटं असलं तरी आम्ही हिंदू आहोत आणि हिंदू धर्माच्या विरोधात जर कोणी टीका करत असेल तर तो किती वयाने मोठा असून द्या किंवा वयाने छोटा असून द्या, त्या व्यक्तीच्या विरोधात शिवसेना आणि युवासेना नेहमी ही आक्रमक राहील, हा आज या ठिकाणी मला आपल्याला सांगायचं आहे.
कुठे ना कुठे काँग्रेस हा हिंदू विरोधी आहे.
हिंदुत्ववादी दहशतवाद असेही त्यांनी म्हटलेलं आहे. सनातन दहशतवाद आणि अमित शहांवर देखील त्यांनी टीका केली.
नाही, निश्चितपणे तुम्ही पाहत असाल की आता पावसाळी अधिवेशन जो दिल्लीला सुरू आहे त्या ठिकाणी काँग्रेसच्या आणि विरोधी पक्षाचे सर्व जे खासदार आहेत प्रत्येक व्यक्ती हिंदू धर्माबद्दल काहीतरी टीका करतोय. ऑपरेशन सिंदूरमध्ये आदरणीय नरेंद्र मोदीजींनी जे काही निर्णय घेतले त्या निर्णयांच्या स्वागत करण्याच्या ऐवजी त्या निर्णयाच्या विरोधात लोकांची, महाराष्ट्रच नव्हे तर संपूर्ण देशाची दिशाभूल करण्याचं काम हे काँग्रेसचे काही खासदार आणि विरोधी पक्षाचे खासदार करतायत. आम्हाला एवढंच आहे की आज देशाचे पंतप्रधान म्हणून आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांचं, गृहमंत्री म्हणून आदरणीय अमित शाह साहेबांचं आम्हाला सार्थ अभिमान आहे. या महाराष्ट्रामध्ये आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली चालत असलेला हा सरकार, त्यासोबत आदरणीय मुख्यमंत्री म्हणून देवेंद्रजी फडणवीस साहेब, आदरणीय अजितदादा पवार साहेब यांच्या नेतृत्वाखाली चालणाऱ्या या सरकारचं निश्चितपणे अतिशय चांगलं काम सुरू आहे. आणि अशा सगळ्या चांगल्या कामाच्या माध्यमातून जर विरोधी पक्ष देशाच्या जनतेची जर दिशाभूल करत असेल तर ते चुकीचं आहे. हिंदू धर्माबद्दल अपशब्द बोलण्याचा अधिकार फक्त हिंदूच नव्हे तर कुठल्याही धर्माबद्दल अपशब्द बोलण्याचा अधिकार कुठल्याही या देशाच्या जनतेला अधिकार नाही, हे आज या ठिकाणी मला सांगायचं आहे.
अरे या पृथ्वीराज चव्हाणचं करायचं काय?
पाहिलं, युवा सेनेच्या माध्यमातून माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्या विरोधात जी आहे ती निदर्शने केली जात आहेत आणि युवा सेना आक्रमक झाली.